नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत असे चार रंगांचे ब्लाऊज जे जवळजवळ प्रत्येक साडीवर सुंदर दिसतात. खूप वेळा आपल्याकडे साड्या असतात, पण त्यावर मॅचिंग ब्लाऊज नसल्यामुळे लुक पूर्ण होत नाही. त्यामुळे जर हे चार बेसिक रंग तुमच्या वॉर्डरोबमध्ये असतील तर कोणत्याही फंक्शनसाठी, रोजच्या वापरासाठी किंवा अचानक कुठे जायचं झालं तरी तुम्ही टेन्शन फ्री राहू शकता. विशेष म्हणजे हे रंग सध्या फॅशनमध्येही खूप ट्रेंडिंग आहेत. पहिला रंग आहे ब्लॅक म्हणजेच काळा. काळा ब्लाऊज हा असा रंग आहे जो प्रिंटेड साड्या, ब्राईट कलर साड्या, हलक्या पेस्टल शेड्स किंवा अगदी कॉटन साड्यांवर सुद्धा खूप क्लासी दिसतो. साधा प्लेन ब्लॅक ब्लाऊज असेल किंवा थोडंसं बोटवर्क, आरीवर्क किंवा नेकलाईनवर डिझाईन असेल तरी तो साडीला एक एलिगंट लुक देतो. ऑफिस वेअर, पार्टी वेअर आणि अगदी लग्नातही काळा ब्लाऊज योग्य स्टायलिंगने वापरता येतो. दुसरा महत्त्वाचा रंग आहे गोल्डन किंवा बेज शेड. हा रंग सिल्क साड्या, कांजीवरम पैठणी, बनारसी किंवा हेवी वर्क असलेल्या साड्यांवर अप्रतिम दिसतो. गोल्डन ब्लाऊजमुळे साडीचा रॉयल लुक अजून खुलून दिसतो. साध्या साडीलाही हा ब्लाऊज एक फेस्टिव्ह टच देतो. ज्यांना वेगवेगळ्या फंक्शनसाठी वेगवेगळे ब्लाऊज घ्यायचा कंटाळा आहे, त्यांच्यासाठी गोल्डन रंग खूप उपयोगी ठरतो. तिसरा रंग आहे मरून किंवा वाईन कलर. हा रंग प्रत्येक स्किन टोनवर छान दिसतो आणि फारच ग्रेसफुल वाटतो. हिरवी, क्रीम, पिवळी, ऑफ व्हाईट, ब्ल्यू किंवा गोल्डन बॉर्डर असलेल्या साड्यांवर मरून ब्लाऊज खूप सुंदर मॅच होतो. विशेषतः सण, पूजा किंवा घरगुती समारंभांसाठी हा रंग परफेक्ट आहे. थोडंसं एम्ब्रॉयडरी वर्क किंवा स्लीव्स डिझाईन असेल तर लुक अजून उठून दिसतो. चौथा आणि सध्या खूप ट्रेंडमध्ये असलेला रंग म्हणजे ऑफ व्हाईट किंवा क्रीम. हा रंग खूप सॉफ्ट, एलिगंट आणि क्लासिक वाटतो. प्रिंटेड साड्या, फ्लोरल डिझाईन, पेस्टल शेड्स किंवा कॉटन लिनन साड्यांवर ऑफ व्हाईट ब्लाऊज खूपच छान दिसतो. डेली वेअरपासून ते छोट्या फंक्शनपर्यंत हा रंग आरामात वापरता येतो. साधेपणा आवडणाऱ्या महिलांसाठी हा रंग बेस्ट ऑप्शन आहे. तर मैत्रिणींनो, जर तुमच्याकडे ब्लॅक, गोल्डन, मरून आणि ऑफ व्हाईट हे चार रंगाचे ब्लाऊज असतील तर तुम्हाला प्रत्येक साडीवर मॅचिंगची चिंता करायची गरज नाही. कमी ब्लाऊजमध्ये जास्त लुक तयार करता येतात, वेळही वाचतो आणि खर्चही कमी होतो. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच फॅशन टिप्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.